दादा, काय सांगाल? आपण पाहतोय अजित भाऊंनी नुकतंच फॉर्म भरलेला आहे, त्यानंतर आपण पाहतोय प्रचारात आघाडी घेतलेली, तुम्ही कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय, काय सांगाल?
अ, खरं तर अजित भाऊंनी आमदारकीला उभं राहावं ही आमची खूप वर्षापासून इच्छा होती, परंतु काही कारणास्तव ते अ, त्यांना उभं राहता आलं नाही. कारण ते आजपर्यंत म्हणजे अ, त्यांचे मार्गदर्शक विलास भाऊ लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत नेतृत्व करत आले. परंतु अ, काही त्यांच्या म्हणजे ज्यावेळेस आमदार म्हणून अ, विलास शेठ लांडे पाटील होते त्यावेळेस त्यांचा त्यांचा मान राखण्यासाठी ते आजपर्यंत अ, इलेक्शनला उभे नाही राहिले. पण अ, यावेळेस स्वतः विलास शेठनी त्यांना एक संधी दिली आणि सर्व कार्यकर्ते आज तुम्ही बघतायत, सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देत आहेत. अ, या तरुण अ, तरुणांची फक्त एकच अपेक्षा आहे की अजित भाऊ अ, म्हणजे एक शिक सुशिक्षित आणि हुशार आणि अ, म- महत्त्वाचं म्हणजे ते सिव्हिल इंजिनियर झालेले आहेत. त्यामुळं सर्वांकडून हे सगळ्यांना अजित भाऊंकडे हीच अपेक्षा आहे की त्यांनी या भोसरीचं म्हणजे आता जे काही डेव्हलपमेंट इतर अ, पि- आपण पिंपळे गुरव बघितलं किंवा सांगवी बघितलं, अ, त्याच्यापेक्षा भोसरीमध्ये अजून डेव्हलपमेंट झालेलं नाहीये. तर ती डेव्हलपमेंट होण्यासाठी आपल्याला आमदार म्हणून एक खंबीर नेतृत्व म्हणून अजित भाऊंना अ, निवडून द्यायचं. त्याकरता हे सर्वजण कार्यकर्ते इथं एक उत्स्फूर्तपणे सर्व प्रतिसाद देत आहेत. तसंच मागील तीन महिन्यापासून आपण तयारी चालू केलेली आहे. तर इथे बऱ्याच अ, नागरिकांचा पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. तर त्या सर्व प्रश्नांचा एक अ, तोडगा मिळावा आणि हे सर्व कामं अजित भाऊंच्या माध्यमातून होतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. त्याकरता सर्वांनी आम्ही निर्धार केलेला आहे की अजित भाऊंना यावेळेस फिक्स आमदार म्हणून निवडून द्यायचं आणि त्याकरता अ, सर्वजण एकदम म्हणजे दिवस रात्र एक करून प्रयत्न करतायत.
आपण पाहतोय थोड्याच वेळात अजित भाऊ या ठिकाणी येणार आहे. आजचा दिघी रोड परिसरात प्रचाराचा दौरा त्यांचा ठरलेला आहे. आपण माझ्या आपण आपल्या मागे पाहतोय की मोठा तुम्ही फ्लेक्स लावलाय क्रेनच्या माध्यमातून, कशा पद्धतीने त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि आज कशा पद्धतीने या ठिकाणी प्रचार होणार आहे?
अ, आता खरं तर अ, आचारसंहिता असल्यामुळे काही गोष्टींना आम्हाला बंधन आहेत, तरी सुद्धा आम्ही आमच्या परीने मंडळाच्या परीने जेवढं पण काय आम्हाला करता येईल त्यानुसार आम्ही फ्लेक्स लावणं किंवा फुलांचा वर्षाव करणं या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. परत अ, फटाके वगैरे लावणं, त्यानुसार अ, आचारसंहितेचे बंधनं पाळून आम्ही अ, थोडंफार जे जेवढं प- प्रमाणात स्वागत करता येईल तेवढ्या प्रमाणात स्वागत करण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही जसं म्हटलंय मागच्या दहा वर्षात या ठिकाणी विकास झाला नाहीये, मात्र अजित भाऊंच्या माध्यमातून तुम्हाला आमदार म्हणून एक व्यक्तिमत्व जे आहे भोसरी विधानसभेतून पाठवायचं आहे. कोणते मुद्दे जे मागच्या दहा वर्षात प्रलंबित राहिलेले, कोणते प्रश्न जे सुटले नाही?
ऍक्च्युली सर्वात महत्वाचं म्हणजे की हे जे रोडला अ, जे काय ट्रॅफिक होतंय त्या ट्रॅफिकमुळं सर्वच नागरिकांना त्रास होतोय. आज खरं तर टू व्हीलर जरी घेऊन यायचं म्हटलं तरी खूप अवघड जातं या रोडला. म्हणजे दिघी रोडचा जर विचार केला तर दिघी रोडला टू व्हीलर जरी चालवायचं म्हटलं तरी खूप अवघड झालंय. आणि आत्ताच्या युगामध्ये म्हणजे फोर व्हीलर यांचं प्रमाण जास्त झालेलं आहे, पण इथं टू व्हीलर चालवायची पण इथं म्हणजे लोकांना नागरिकांना जमत नाहीये, एवढी वाईट अवस्था या रोडची झालेली आहे. तर अजित भाऊंकडून हीच अपेक्षा राहील की त्यांच्या दूरदृष्टीतनं जे ते आत्तापर्यंत त्यांनी त्यांचा प्रभाग क्रमांक पाच हा डेव्हलप केला, तिथं सर्वात जास्त त्यांनी आरक्षण ताब्यात घेऊन ते डेव्हलप केली, त्यानुसार त्यांनी या भोसरी विधानसभेचं पण डेव्हलपमेंट करावी, त्याकरता आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे खंबीरपणे.
आपण पाहतोय तुम्ही युवक वर्ग मोठ्या प्रमाणात सक्रिय झालात, प्रचारात तुम्ही अ, वेळोवेळी आघाडी घेतलेली आहे. कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या ठिकाणच्या मतदारांकडे जातात?
आता खरं तर ॲक्च्युली त्याच्यामध्ये आता भोसरी विधानसभेमध्ये मेन मुद्दा आहे पाण्याचा, की सुरुवातीला ज्यावेळेस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस याची सत्ता होती त्यावेळेस रोज पाणी असायचं, पण जशी ती सत्ता निघून गेली त्याच्यानंतर दिवसाआड पाणी इथं यायला लागलेलं आहे. तर हे दिवसाआड पाणी ठीक आहे, लोकसंख्येच्या मानाने ते पाणीचं प्रमाण हे म्हणतायत की दिवसाआड पाणी तेवढे होते, पण तुम्ही त्याच्यावर आतापर्यंत काहीतरी उपाययोजना करायला हवी होती, पण ती उपाययोजना झालेली नाहीये. तर त्या दृष्टीने तो एक पाण्याचा मेन महत्त्वाचा प्रश्न राहील. परत पुणे नाशिक हायवेचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आज अर्बन स्ट्रीटचं जे काम झालं त्या अर्बन स्ट्रीटच्या कामामध्ये पण जे काम दाखवण्यात गेलं त्याच्यामध्ये म्हणजे ॲक्च्युली थोड्या प्रमाणात काम झालेलं आहे, परंतु तिथं जे अर्बन स्ट्रीट जे म्हणजे सुशोभीकरण व्हायला पाहिजे होतं त्याच्याऐवजी तिथं टपरीवाले बसतात, कपडेवाले बसतात, इतर लोक हे लावून बसतात म्हणजे स्टॉल लावून बसतात, तर अतिक्रमण झाल्यागत झालेलं आहे ते.
अतिक्रमण झाले.
तर जे तिथं ॲक्च्युली हवं होतं म्हणजे अजित भाऊ आणि विलास लांडे साहेबांनी जे काय त्यावेळेस अंकुशराव लांडगे नाट्यगृह उभं केलं तर त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता तो कुठेच म्हणजे फक्त तो नाट्यगृहाच्या स्वरूपात फक्त साध्य झाला, पण बाहेरचा जो परिसर त्यांना डेव्हलप करायचा होता तो त्यांना करता आलेला नाहीये. तर तो डेव्हलप करण्यासाठी किंवा इतर अजून सुविधा करण्यासाठी आम्ही अजित भाऊंकडे एक खंबीर नेतृत्व म्हणून बघत आहोत आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी पूर्णपणे सक्रियपणे उभे राहू.
अ, आपण पाहतोय या ठिकाणी दिघी रोड परिसरात आदर्श मित्र मंडळाचे जे अ, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते देखील आता मोठ्या प्रमाणात अजित गव्हाणे यांच्या प्रचारात सक्रिय झाले. आपण पाहतोय थोड्याच वेळात या ठिकाणी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे हे या ठिकाणी येणार आहे. मात्र त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर मोठी तयारी जी आहे या कार्यकर्त्यांकडून अजित गव्हाणे यांच्या स्वागतासाठी करण्यात आली आहे. कॅमेरामॅन मानवा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.